आज दिनांक 15 डिसेंबर रोजी ज्ञानप्रसारक मंडळ अस्नोली मुगाव संचलित प्रगती विद्यालय अस्नोली रौप्य महोत्सव कार्यक्रम प्रमुख अतिथी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर अतिथी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मिरवणुकीने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरबाड विधानसभेचे माजी आमदार गोटीराम पवार यांनी भूषवले. यावेळी कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, शहापूर विधानसभाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, ज्येष्ठ समाजसेवक नानजीभाई ठक्कर, ड्यू फाउंडेशन विश्वस्त उल्हास देवले, श्री सत्यसाई सेवा समिती ठाणे तलवाडाचे अरुण कुमार, ज्ञानप्रसारक मंडळ अस्नोली मुगाव अध्यक्षा सुनीताताई दिनकर मॅडम, प्रगती विद्यालय अस्नोलीचे मुख्याध्यापक मोहन सुरोशे सर उपस्थित होते. आपल्या प्रस्ताविकात संस्थेच्या अध्यक्षा सुनीताताई दिनकर मॅडम यांनी शाळेची यथोगाथा सांगितली. प्रतिमा पूजन व विद्यार्थ्यांच्या स्वागतगीतानंतर उपस्थित मान्यवरांचा व पत्रकारांचा यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांचे मनोगत व भाषण होऊन कार्यक्रमाची सांगता होऊन स्नेहभोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वारकरी संप्रदायाचे शिवाजी सातपुते महाराज यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, संचालक व सभासद तसेच विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNETWORK.
या विद्यालयाचा चाललेला वाटचाल, प्रवास हा सगळा आपल्या डोळ्यापुढे येईल आणि या प्रवासाचे आपण एक घटक आहोत, एक भागीदार आहोत. आपण देखील या वाटचालीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
शाळेचा रौप्य महोत्सव साजरा होत आहे. मला वाटते की आम्हाला संचालक मंडळालाच नव्हे तर आमच्या सर्व अस्नोली ग्रामस्थांना या कार्यक्रमाचा खूप आनंद आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. प्रथमतः आम्ही सर्व उपस्थितांचं स्वागत करते आणि आजच्या या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष, पूर्वी आपल्या या मतदारसंघाचे जे आमदार होते, आपले माजी आमदार माननीय गोटीरामभाऊ पवार, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या शहापूरचे आमदार माननीय पांडुरंगजी बरोरा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेला सुरुवातीलाच ज्यांनी कैची आणि पत्रा उपलब्ध करून दिला ते ज्येष्ठ समाजसेवक नानजीभाई ठक्कर. आपल्याला सत्य साई सेवा समितीने जे तीन खोल्या आपल्या या प्रगती विद्यालयासाठी बांधून दिल्या, ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अरुण कुमार सर, ज्यांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं होतं ते गेलेले आपले ड्यू फाउंडेशनचे शहापूरचे अध्यक्ष माननीय देवल सर या कार्यक्रमासाठी उपस्थित असले. आपल्या अस्नोली ग्रामपंचायतीचे सरपंच, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पत्रकार बंधू आणि भगिनींनो आणि ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करते. आज या ठिकाणी हा जो रौप्य महोत्सवी वर्ष आहे, मला सांगताना खूप आनंद होतो की कधी वाटलं नव्हतं की हा दिवस आम्हा अस्नोलीकरांना या कार्यक्रमाच्या रूपानं बघायला मिळेल. पण या सर्व शाळेची पार्श्वभूमी सांगत असताना मला सुरुवातीला थोडं मागे 50 वर्ष जावं लागेल. ज्या वेळेला सूत्रसंचालन सातपुते सरांनी केलं त्यावेळेला बरीचशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पण या शाळेची जी स्थापना आहे ती आम्ही ग्रामस्थांनी कशा पद्धतीनं केली ते मी या ठिकाणी अगदी 5 मिनिटांमध्ये सांगणार आहे. माझं लग्न जेव्हा झालं 1974ला मी सून म्हणून या गावात आले आणि माझ्या सासू सासऱ्यांनी पुढील शिक्षणासाठी मला किन्हवली येथे पाठवलं. माझं 9वीपर्यंतचं शिक्षण झालेलं होतं आणि 10वीसाठी मी किन्हवली या ठिकाणी शाळेमध्ये जात होते. त्यावेळेला आमच्या किन्हवली गावातील फक्त मोजक्याच मुली, म्हणजे माझ्यासोबत 8वी ते 10वीपर्यंत, त्यावेळेला आमची 10वीची ही SSC batch पहिली, 10वीपर्यंत आम्ही फक्त मी सून म्हणून आणि या गावातील 2 विद्यार्थिनी ह्या किन्हवली येथे शाळेत जात होत्या. आपल्या एक कमलनारायण दिनकर आणि दुसरी विद्यार्थिनी होती घनगाव म्हणून, कांता घनगाव. मी 3 विद्यार्थिनी फक्त या गावामधून शाळेत जात होतो. सकाळी जायचो, पायी जायचो, लवकर उठून जावं लागायचं. पण त्यावेळेला वाहनांच्या काही सोयी नव्हत्या आणि पर्यायी नव्हता. आमच्या या अस्नोली गावातून अनेक मुलं त्यावेळेला जात होती.
कित्येक मुलं ही म्हणजे जवळजवळ प्रवासाची सोय नसल्यामुळं पायी जात होती, प्रवासाची कुठल्याही प्रकारची सोय नव्हती, पायी जात होती. नंतर मधल्या काळामध्ये ज्या वेळेला माझं शिक्षण म्हणजे 10वी नंतर बंद झालं आणि मी टिटवाळा येथे स्थायिक, आणि आता हा जो मतदारसंघ होता जिल्हा परिषदचा तो एक महिलांसाठी राखीव झाला आणि त्या राखीव मतदारसंघामधून मला जिल्हा परिषदचं तिकीट मिळालं. पण याच्या अगोदर माझ्या पतींची इच्छा अशी होती की आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थी आपले चालत जातात, विद्यार्थिनी या शाळेमध्ये जात नाहीत, तर आपण सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन काहीतरी विचार केला पाहिजे. पण हातामध्ये जर आपल्या काही सत्ता नसेल, पर्याय नसेल तर आपण कुठलंही काम हाती घेऊ शकत नाही. आणि योगायोगाने हा जिल्हा परिषद गट झाला. जिल्हा परिषद गटामधून मी जिल्हा परिषदला निवडून आले आणि पवारसाहेब असतील, आपले स्वर्गीय मना बरोरा साहेब असतील, आपले घोलप तात्या असतील, अशा सर्वांच्या आशीर्वादाने त्यावेळेला पहिल्यांदाच बालकल्याण समिती स्थापन झाली होती आणि मी महिला बालकल्याणची सभापती झाले. त्याच वेळेला मनामध्ये आलं की आता आपल्याला ही संधी आलेली आहे आणि ह्या संधीचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. संधी आली म्हणजे पवारसाहेब त्यावेळेला आपल्या ह्या मतदारसंघाचे आमदार होते. आम्ही ग्रामस्थ एकत्र झालो, पवारसाहेबांना जाऊन भेटलो. पवारसाहेबांनी सांगितलं की ताई तुम्ही शाळा चालू करा. पण आम्ही साहेबांना सांगितलं, साहेब तशी कशी आम्ही शाळा चालू करणार, प्रश्न मान्यतेचा आहे. मग आम्ही परत ग्रामस्थ एकत्र झालो आणि ज्ञानप्रसारक मंडळ अस्नोली मुगाव ही एक संस्था त्यावेळेला स्थापन केली. आणि मग संस्थेच्या माध्यमामधून साहेबांनी सांगितलं, ताई तुम्ही आता शाळा चालू करा, मी प्रस्ताव ठेवलेला आहे, आपल्याला शाळेला आज ना उद्या ही मंजुरी मिळणार आहे. मग आम्ही परत सर्व एकत्र ग्रामस्थ आलो आणि ग्रामस्थांनी 14 जून 2000 या रोजी हे प्रगती विद्यालय चालू केलं. हे विद्यालय आम्ही चालू करत असताना सुरुवातीलाच 22 विद्यार्थिनी आणि 22 विद्यार्थी असा हा आमचा आठवीचा पट होता. शाळा भरवायची कुठे? ॲडमिशन आम्ही आमचे दत्तात्रय मंगल दिनकरे यांच्या घरामध्ये बसलो, तिथे ॲडमिशनला सुरुवात केली, ॲडमिशन झालं, पण शाळा भरवायची कुठे हा ज्या वेळेला प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला आम्ही सर्वांनी एकत्र येऊन 2-3 ठिकाणं सुचवली. पण नंतर सर्वांना असं आलं की आपण दामोदर दिनकर यांचं घर हे गावाच्या बाहेर आहे, परस्पर आहे आणि आपण त्या ठिकाणी ही शाळा चालू करू.
त्या सभेमध्ये आमचे दामू काका सुद्धा उपस्थित होते आणि कुठलेही आढेवेढे न घेता आम्ही त्या ठिकाणी हा आठवीचा वर्ग दामू काकांच्या ओटीवर चालू केला. या ओटीवर चालू केलेल्या वर्गाचं ज्या वेळेला आम्ही उद्घाटन केलं त्यावेळेला आपले पवार साहेब उपस्थित होते, मोना बरोरा साहेब उपस्थित होते. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की सुरुवातीपासून मंडळामध्ये असलेले आमचे संचालक होते कैलासवासी भानुशंकर दिनकर, हे सुद्धा सुरुवातीपासून हे आमच्या बरोबर होते. मग कृष्णाप्पा, दामूकाका, दत्तात्रय मंगल असे अनेक सर्व आम्ही ग्रामस्थ एकत्र आलो आणि मग त्या दामूकाकांच्या घरामध्ये शाळा चालू केली. आठवी, नववी, दहावी जवळजवळ 5 वर्ष कुठच्याही प्रकारची सोय उपलब्ध नसताना सुरुवातीला आम्ही मुलं खाली बसवली, नंतर मग बेंच घेतले. म्हणजे अनेक अडचणींना आपल्याला सर्वांना माहिती आहे तर जिल्हा परिषदच्या शाळेला शासनाकडून अनेक प्रकारचा निधी उपलब्ध होतो, पण या माध्यमिक शाळांना शासनाकडून कुठल्याही प्रकारचा निधी हा उपलब्ध होत नाही. आणि निधी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्याच ठिकाणी आपल्या दामू काकांच्या घरामध्ये आठवी, नववी, दहावी अशी जवळजवळ 5 वर्ष शाळा त्या ठिकाणी भरवली. पहिली आमची जी SSCची बॅच होती ती पहिली काकांच्या घरातून बाहेर पडली. नंतर आम्ही परत सर्व संचालक मंडळ आणि ग्रामस्थ एकत्र आलो आणि आपल्या शाळेची इमारत झाली पाहिजे म्हणून आम्ही थोड्याफार इकडनं तिकडनं देणग्या गोळा केल्या आणि ह्या शाळेचं 3 रूम बांधायचे म्हणून आम्ही हाती ते काम घेतलं. पण इतरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एक काम करा, आपले ठाण्याचे जे नानजीभाई आहेत त्यांच्याकडे तुम्ही जा आणि ते तुम्हाला एक रूम उपलब्ध करून देतील. आम्ही नानजीभाईंच्याकडे गेलो, त्यावेळेला आम्ही आमचं संचालक